नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲप किंवा कॉल करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, चांदोली या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? चांदोली या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, चांदोली या जलाशयाचं नाव हे वसंत सागर जलाशय असं त्यांचं नाव आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये एकूण किती कटक मंडळे आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कटक मंडळे आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 7 कटक मंडळे आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या डोंगररांगा पसरलेल्या आहेत? सातारा आणि सांगली या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या डोंगररांगा पसरलेल्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये महादेव डोंगररांगा पसरलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, 26 ऑगस्ट सन 1982 चंद्रपूर जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? 26 ऑगस्ट सन 1982 चंद्रपूर या जिल्ह्याचं विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, गडचिरोली जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा, मुदखेडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? मुदखेडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, मुदखेडचे डोंगर हे नांदेड जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, देहू आणि आळंदी ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? देहू आणि आळंदी ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, देहू आणि आळंदी ही शहरे इंद्रायणी या नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 8वा, मार्लेश्वर हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला धबधबा आहे? मार्लेश्वर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील मार्लेश्वर हा धबधबा रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 9वा, तुळजाभवानी मातेचे मंदिर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तुळजाभवानी मातेचे मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं मंदिर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील तुळजाभवानी मातेचं मंदिर हे धाराशिव या जिल्ह्यामध्ये मंदिर आहे. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात, दिसपूर खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? दिसपूर हे शहर कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील आसामची राजधानी दिसपूर. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी दिसपूर हे शहर आसाम राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात, भारतामधलं 28वे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? भारतामधलं 28वे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील झारखंड हे भारतामधलं 28वे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात, कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील कोकणी ही भाषा गोवा या राज्यामध्ये बोलली जाते. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात, K2 हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या एका पर्वत रांगेमध्ये आहे? K2 हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या एका पर्वत रांगेमध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील K2 हे पर्वत शिखर काश्मीर हिमालय काराकोरम रेंजमध्ये K2 हे पर्वत शिखर आहे. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात, बोकारो आणि झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? बोकारो आणि झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील बोकारो आणि झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र झारखंड या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 15वा, पूर्व रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? पूर्व रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पूर्व रेल्वेचं मुख्यालय हे कोलकाता या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात, सरदार वल्लभभाई पटेल हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? सरदार वल्लभभाई पटेल हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे सरदार वल्लभभाई पटेल हे आंतरराष्ट्रीय विमानतळ अहमदाबाद या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 17वा, 0 ते 6 या वयोगटामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? 0 ते 6 या वयोगटामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य कोणतं राज्य आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील सिक्कीम राज्य हे 0 ते 6 या वयोगटामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य सिक्कीम हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण खालीलपैकी कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले होते? राष्ट्रीय लोकसंख्या धोरण खालीलपैकी कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील सन 2000 मध्ये राष्ट्रीय लोकसंख्या धोरण हे जाहीर करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 19, जमशेदपूर हे औद्योगिक शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? जमशेदपूर हे औद्योगिक शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील जमशेदपूर हे औद्योगिक शहर सुवर्णरेखा या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम खालीलपैकी कशा संबंधीचा प्रोग्राम आहे? ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम कशा संबंधीचा प्रोग्राम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम वाढीव दूध उत्पादन आणि संकलन यांच्या संबंधीचा तो प्रोग्राम आहे. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. ब्राझील या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? ब्राझील या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती राजधानी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील ब्राझीलची राजधानी ब्राझिलिया या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22, भारतामध्ये कोणत्या एका शहरामध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था कार्यरत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील पणजी या शहरामध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था ही कार्यरत आहे. ऑप्शन क्रमांक 23 पाहूयात. सन 1942च्या चले जाव चळवळीमध्ये प्रमुख केंद्र खालीलपैकी कोणते शहर हे बनले होते? सन 1942च्या चले जाव चळवळी दरम्यान खालीलपैकी कोणतं एक शहर हे प्रमुख केंद्र बनले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील मुंबई हे शहर सन 1942च्या चले जाव चळवळीमध्ये प्रमुख केंद्र हे बनले होते. प्रश्न क्रमांक 24, जमखिंडी कर्नाटक हे कोणत्या समाजसुधारकाचं जन्मगाव आहे? जमखिंडी कर्नाटक हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचं जन्मगाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचं जमखिंडी कर्नाटक हे त्यांचं जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक 25, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. भारताचे बिस्मार्क असे खालीलपैकी कोणास म्हणतात? भारताचे बिस्मार्क असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे बिस्मार्क असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था स्थापन केलेली संस्था आहे. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. पानिपतचे पहिले युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? पानिपतचे पहिले युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, पानिपतचे पहिले युद्ध हे 1526 मध्ये पानिपतचे पहिले युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. सामाजिक क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? सामाजिक क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, महात्मा ज्योतिबा फुले हे सामाजिक क्रांतीचे जनक आहेत. प्रश्न क्रमांक 30, इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचं आहे? इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचं वर्तमानपत्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र हे महात्मा गांधी यांचं ते वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. 6 ते 14 या वयोगटामध्ये बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणता आहे? 6 ते 14 या वयोगटामध्ये बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 21A या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 1 बघूयात. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा कोणता जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, मुंबई शहर हा जिल्हा क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात. चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, चंद्रपूर हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, महाराष्ट्र राज्यामध्ये 29 महानगरपालिका या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.
पुढचा प्रश्न पाहूयात. पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची एकूण किती संख्या आहे? पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण 7 जिल्ह्यांची संख्या आहे. प्रश्न क्रमांक 5वा, 15 ऑगस्ट सन 1982 या दिवशी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही झाली होती? 15 ऑगस्ट सन 1982 या दिवशी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, 15 ऑगस्ट सन 1982 रोजी लातूर जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 6वा पाहूयात. महादेव डोंगर रांगा यांचा विस्तार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, महादेव डोंगर रांगा यांचा विस्तार सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो. प्रश्न क्रमांक 7वा पाहूयात. गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, गाळणा हे डोंगर धुळे जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात. खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून फक्त 54 किलोमीटर वाहते? खालीलपैकी अशी कोणती एक नदी आहे नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून फक्त 54 किलोमीटर वाहते? तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 3 राहील, नर्मदा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 9, कृष्णा आणि वारणा यांचा संगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कृष्णा आणि वारणा यांचा संगम हरिपूर या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, राधानगरी हे धरण लक्ष्मीसागर जलाशय या नावाने ते ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प धुळे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 12वा, मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? मायणी हे पक्षी अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर सातारा या जिल्ह्यामध्ये मायणी हे पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 13, रायगड ते पुणे या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? रायगड ते पुणे या महामार्गावर कोणता घाट लागतो?
तर विद्यार्थी मित्रांनो, रायगड ते पुणे या महामार्गावर ताम्हिणी हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक 14 पाहूयात. महालक्ष्मी एक्सप्रेस खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील महालक्ष्मी एक्सप्रेस रेल्वे गाडी कोल्हापूर ते मुंबई या दोन शहरादरम्यान महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी धावते. प्रश्न क्रमांक 15, कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वात लांब बोगदा कोणता बोगदा आहे? तर कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वात लांब बोगदा करबुडे हा बोगदा आहे. प्रश्न क्रमांक 16 पाहूयात. महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था मेरी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था मेरी ही नाशिक या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 17 पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात जास्त साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता एक जिल्हा आहे? तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 4 आहे मुंबई उपनगर हा महाराष्ट्रामधला सर्वात जास्त साक्षर जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात. महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका प्रदेशामध्ये सर्वात अधिक जैवविविधता आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील पश्चिम घाटामध्ये सर्वात जास्त जैवविविधता आढळते. प्रश्न क्रमांक 19, सह्याद्रीचा पूर्वेकडचा प्रदेश खालीलपैकी काय म्हणून ओळखला जातो? सह्याद्रीचा पूर्वेकडचा प्रदेश खालीलपैकी काय म्हणून ओळखला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील सह्याद्रीचा पूर्वेकडचा प्रदेश हा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून तो ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी किती क्रमांकाचा मार्ग आहे? मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक किती क्रमांकाचा मार्ग आहे? तर 17 क्रमांकाचा तो महामार्ग आहे. प्रश्न क्रमांक, मान्सून पूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी काय म्हणतात? मान्सून पूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना आम्रसरी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. महाराष्ट्रामध्ये दगडी कोळशाचा वापर प्रामुख्याने खालीलपैकी कशासाठी केला जातो? महाराष्ट्र राज्यामध्ये दगडी कोळशाचा प्रामुख्याने उपयोग कशासाठी केला जातो? तर तो औष्णिक विद्युत ऊर्जा यांच्यासाठी त्यांचा उपयोग हा केला जातो. प्रश्न क्रमांक 23, सौताडा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? सौताडा हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सौताडा हा धबधबा बीड जिल्ह्यामधला तो धबधबा आहे.
प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. यवतमाळ जिल्ह्यामधली कोणती एक जमात आहे जी केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामधली कोलाम ही आदिवासी जमात आहे जी केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे. प्रश्न क्रमांक कोकणी ही भाषा कोणत्या राज्यामध्ये कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये बोलली जाते? तर कोकणी ही गोवा राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली जाते. प्रश्न क्रमांक 27, कस्तुरी मांजर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? कस्तुरी मांजर कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, कस्तुरी मांजर हे रायगड या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक 28, भीमा कोरेगाव हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? भीमा कोरेगाव हे ठिकाण कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर भीमा कोरेगाव हे ठिकाण पुणे या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 1, अंधारी हे अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? अंधारी हे अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर अंधारी हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 30, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त सिमेंटचे कारखाने कोणत्या जिल्ह्या? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त सिमेंटचे कारखाने कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंच सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. ते एकूण 700 पेजेसचा आहे आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. TCS pattern आधारित त्यामधले सर्व प्रश्न अवेलेबल आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲप किंवा कॉल करून तुम्ही ते फक्त 99मध्ये तुम्ही सर्व काही घेऊ शकता. अतिसंभाव्य प्रश्नसंच असेल, मागील 6 महिन्यात चालू घडामोडी असेल आणि बाकी सर्व नोट्स तुम्हाला फक्त आणि फक्त 99मध्ये अवेलेबल आहेत, ते सर्वांनीच घ्यायचं आहे.